नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की थंड पेय पिण्याचा कल आपला साहजिकच वाढतो. त्यातच ते पिऊन मन प्रसन्न आणि ताजेतवाने झाले तर मस्तच. तर आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत आणि काकडीचा सरबत. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. सर्वात आधी आपण लिंबू सरबत बनवूयात. इथे आपण अर्ध लिंबू घेतला आहे, चवीनुसार साखर घेतली आहे, सब्जा भिजवून घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार साधं मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. इथे आपण ते पातेल्यात बनवत आहोत. सर्वात आधी आपण पातेल्यामध्ये एक ग्लास थंड पाणी घेऊयात. जे लिंबू घेतलं होतं ते आता आपण त्यामध्ये पिळून घेऊयात. लिंबू सरबत तुम्ही डायरेक्ट ग्लासमध्ये पण बनवू शकता. तसेच चवीनुसार घेतलेलं मीठ आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. मीठ घालून झालं की त्यामध्ये घेतलेली पिठी साखर आता आपण घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ग्लासमध्ये आता आपण आईस क्यूब घालून घेऊयात. भिजून घेतलेला जो सब्जा होता तो एक चमचा आता आपण त्यामध्ये घालायचा. तयार केलेला सरबत आता आपण ग्लासमध्ये ओतूयात. सब्जा थंड असतो आणि सब्जामुळे सरबताला चांगली चव येते. अशा प्रकारे साधा सिंपल आपला लिंबू सरबत बनून तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण काही लिंबाचे स्लायसेस घालूयात. आता आपण काकडीचा सरबत बनवायला घेऊया. सरबत करण्यासाठी इथे आपण एक काकडी घेतली आहे. काकडीची साल काढून त्याचे काप करून घेतलेले आहे. चवीनुसार एक चमचा साखर घेतली आहे. साखर ऑप्शनल आहे. पुदिना घेतला आहे. पुदिनामुळे त्याला एक वेगळी चव येते. काळं मीठ घेतलं आहे. चवीनुसार थोडंसं साधं मीठ घेतलं आहे. अर्ध लिंबू घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. घेतलेली साखर, पुदिना, चवीनुसार मीठ आता आपण त्यामध्ये घालायचं. तसेच आता त्यामध्ये आपण लिंबू पण पिळून घेऊयात. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवत असताना आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा. झालेलं जे मिश्रण आहे ते गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात. न गाळता घेतला तरीही चालतो. शरीरातील टॉक्झिन रिमूव्ह करण्यासाठी आणि वेट लॉस करण्यासाठी काकडीचा सरबत उत्तम आहे. ग्लासमध्ये आता आपण आईस क्यूब घालून घेऊयात. आता तयार केलेला जो काकडीचा सरबत आहे तो आता त्या ग्लासमध्ये ओतूयात. रिफ्रेश आणि हेल्दी असा लिंबू सरबत आणि काकडीचा सरबत बनून तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.